अगो बाय बाय बाय, काय भाजी चालली आहे बाबा?
भाभी, भाजीला काय करायचंय?
अगं वांगा चिर ना.
आणि किडकी निघते.
हा, नीट बघ.
नाही निघत.
अगो बाय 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 बाय.
पाण्यात नको टाकू. नीट चिर, नीट चिर.
हा हा.
अनुष्का, काय करते तू? आंघोळीला चालली का? जा.
आज काय भाकरी करायच्या का चपात्या?
आज भाकरी करावं लागते ना बाजरीच्या.
तर काल चपात्या नव्हत्या केल्या.
काल चपात्या केलत्या का? मग आज भाकरी करावं लागते आणि वांग्याची भाजी करावं लागल.
आजच्या दिवस करते चपात्या.
चपात्या न ग काय न ग, उशीर होतोय, रानात जायचंय.
हरभरा काढायला.
हरभरा काढायला आलेला आहे. तुम्हीच तुला सांगत जायचं. हा, त्या गाईला टाकायला काय आणायचं गवत गुळे उलस उभे राहिली.
तिला वय टाकायचं होतं गवत.
मग काय तर खुराकाचा टाइम झाला ना, खुराक करावा लागेल तिला.
9 वाजले.
मग काय तर.